Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास संक्रांतीनिमित्त असणार आहे. कारण बघा, इंग्रजी कॅलेंडरनुसार पहिला जो येणारा सण आहे तो मकर संक्रांती आहे आणि सवाष्णांच्या दृष्टीने तर हा सण महत्त्वाचा आहेच, परंतु प्रत्येकाच्या दृष्टीने हा सण महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी तिळगुळ देऊन जे काही रुसवे फुगवे आहे ते दूर केले जातात. त्यासोबतच आनंदाने आपल्या घरामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरी करून घरातलं वातावरण हे प्रफुल्लित करण्याचा प्रयत्न केला जातो. तर या दिवशी आपल्याला कुठली कामं करायची आहे हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर बघा, मकर संक्रांती एकतर चौदा जानेवारीला येत असते किंवा पंधरा तारखेला असते. या वर्षीची म्हणजेच दोन हजार पंचवीसची जी मकर संक्रांती आहे ती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि वार येत आहे मंगळवार. आता या दिवशी आपण मकर संक्रांती साजरी करणार असलो तरीही जो पुण्यकाळ आहे किंवा जो शुभ मुहूर्त मानला गेला आहे तो कुठला आहे ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. तर बघा, सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत पुण्यकाळ मानला गेला आहे. त्यामुळे ह्या काळामध्ये आपण सुगड पूजा करू शकतो किंवा ज्यांना दानधर्म करायचा आहे ते नक्कीच ह्या वेळेमध्ये करू शकतात. या व्यतिरिक्त या काळातही आपल्याला दीड तास सोडून द्यायचा आहे. तो दीड तास कुठला आहे तर राहूचा काळ. वारानुसार प्रत्येक दिवसाचा दीड तासाचा जो काळ आहे तो राहू काळ मानण्यात येतो आणि त्या काळामध्ये आपण महत्त्वाची कामं न केलेली बरी असं म्हटलं जातं. त्यामुळे हा जो दीड तास आहे तो कधी आहे मंगळवारच्या दिवशी, तर तीन ते साडेचार वाजेपर्यंत राहूकाळ असणार आहे. तर तुम्हाला जे काही दानधर्म करायचा आहे एक तर तुम्ही तीनच्या अगोदर करू शकतात किंवा साडेचार नंतर करू शकतात. हा दीड तास शक्यतो तुम्ही सोडूनच द्या. आता शक्यतो सुगड पूजा ही आपण सकाळी सकाळीच करून घेतो, पण अगदी क्वचित काही ठिकाणी सकाळी सकाळी करणं शक्य झालं नाही, ते उशिरा करणार असतील तरीही तुम्हाला हा जो वेळ आहे तो मात्र टाळायचाच आहे, एवढं मात्र लक्षात घ्या. आता संक्रांती देवी कुठल्या वाहनावर येत आहे, उपवाहन काय आहे, शस्त्र काय आहे हे देखील आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊया आणि त्यानंतर कुठली कामं करायची आहे हे सविस्तररित्या जाणून घेऊया. तर बघा, संक्रांती देवी हिचं या वर्षीचं जे वाहन असणार आहे ते वाघ आहे आणि उपवाहन जे आहे ते घोडा आहे. शस्त्र जे असणार आहे ते गदा आहे. संक्रांती देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासोबतच कुमारिकेच्या रूपामध्ये ती आहे आणि बसलेल्या अवस्थेत आहे. तिने मोती धारण केलेला आहे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असली तरीही ती वायव्येकडे पाहत आहे. अशा पद्धतीने संक्रांती देवीची माहिती आपण थोडक्यात जाणून घेतलेली आहे. आता संक्रांती देवीने पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान केलेली आहे. आता असं म्हटलं जातं की संक्रांती देवीने ज्या रंगाची वस्त्र परिधान केलेली असतात ती वस्त्र आपण घालायची नसतात, ती आपल्यासाठी अशुभ मानली जातात. तर हे बघा, कुठलाही रंग हा अशुभ नसतो, अगदी काळासुद्धा अशुभ नसतो. प्रत्येक रंगाचं ते ते वैशिष्ट्य आहे. पण पूर्वीपासून असं म्हणण्यात येतं की संक्रांती देवीने घातलेला जो रंग आहे तो आपण घालायचा नाही, त्यामुळे पिवळा रंग आपल्याला संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य करायचा आहे. क्वचित काही ठिकाणी असं देखील म्हटलं जातं की संक्रांती देवीने जे रंग परिधान केले आहे ते जर आपण घातले तर आपल्यासाठी ते फलदायी ठरतं. असं जर तुमच्या भागामध्ये मानण्यात येत असेल तर अर्थात तुम्ही ती प्रथा पाळू शकतात. पण जास्तीत जास्त भागांमध्ये संक्रांती देवीचा जो रंग आहे तो संक्रांतीच्या दिवशी वर्ज्यच केला जातो. तर तुमच्या पद्धतीने तुम्ही नक्कीच तशा पद्धतीच्या प्रथा पाळू शकतात. आता संक्रांतीच्या दिवशी आपल्याला अर्थात ब्रह्ममुहूर्तावरच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून झाल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यासोबतच थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. बघा, या दिवशी तिळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पूर्वीपासून तुम्ही बघितलं असेल की संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकले जातात. तर हा नियम आपल्याला पाळायचा आहे. आणि या दिवशी तीर्थक्षेत्री स्नान करण्याला देखील महत्त्व आहे, पण आजकाल कोणीही त्या ठिकाणी जाऊन स्नान करू शकत नाही. मग आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर ते आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं टाकायचं आणि त्याने आपण आंघोळ करायची आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपलं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम असणार आहे ते म्हणजे सूर्याला अर्घ्य देणं. हे बघा, सूर्याला दररोज अर्घ्य दिलंच पाहिजे, परंतु प्रत्येकाला दररोज करणं शक्य होत नसेल तरीही हा जो पौष महिना आहे ह्या पौष महिन्यामध्ये दररोज सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहे. अगदी थोडेसे तीळ आपल्याला टाकायचे आहे. या व्यतिरिक्त हळदी कुंकू देखील आपण टाकायचं आहे, अक्षता टाकायच्या आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता सूर्याला अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः असं म्हणायचं आहे. त्यासोबतच सूर्याकडे प्रार्थना करायची आहे की जसं सूर्याचा प्रकाश आहे तसंच आपल्या आयुष्यामध्ये देखील प्रकाश पडो आणि आपलं जे आयुष्य आहे ते सकारात्मकतेनं भरो, अशा पद्धतीने प्रार्थना करायची आहे. आता इतर सणावारांना आपण जी प्रमुख कामं करत असतो ती म्हणजे काय, तर आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपण तेलाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करत असतो. या व्यतिरिक्त हळदीचं लेपन करत असतो, शुभ लाभ लिहित असतो मुख्य दरवाजावर, लक्ष्मी मातेची पावलं काढत असतो आणि छोटीशी रांगोळी काढत असतो. अशा पद्धतीचं जे काही आपण इतर सणावाराला करतो त्या गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या आहे. ते झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल किंवा हळदीचं पाणी जरी सगळीकडे थोडं थोडं शिंपडलं तरीही चालणार आहे. आता या ठिकाणी बरेच जण म्हणतात की संक्रांती देवी जर पिवळ्या रंगावर आहे तर मग हळद वापरायची का, तर हळदीबाबत आपल्याला तो नियम पाळायचा नाही, कारण हळद म्हटलं तर खूप महत्त्वाची मानली जाते. कुठल्याही पूजाविधीमध्ये हळद ही खूपच महत्त्वाची असते, तिला टाळून चालणार नाही, त्यामुळे हळदीचा वापर तुम्ही करू शकता. आता आपल्याला तुळशी मातेला देखील जल अर्पण करायचं आहे. आता तुळशी मातेला जल अर्पण करताना देखील आपल्याला त्यामध्ये थोडेसे तीळ मिक्स करायचे आहे आणि तशा पद्धतीचं जल तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यासोबत थोडंसं ग गुळाचं पाणी देखील आपण अर्पण करू शकतो किंवा छोटासा गुळाचा खडा त्या ठिकाणी ठेवून दिला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा देखील एक नियम पाळायचाच आहे. त्यानंतर संक्रांती हा सवाष्णींचा सण असतो, त्यामुळे सुगड पूजा केली जाते. सुगड पूजेच्या बाबतीत देखील अशी एक गोष्ट आपल्याला बघायला मिळते की घरामध्ये जर सासू सुना दोघीही असतील तरीही एकच पूजा मांडली जाते, पण हे चुकीचं आहे. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सवाष्णी आहे तेवढ्यांच्या नावाने वेगवेगळी सुगड पूजा मांडायची आहे. अगदीच प्रत्येकीच्या नावाने जर तुम्हाला बोळके आणणं शक्य नसतील तर एकीच्या कोणाच्या तरी नावाने बोळके आणायचे आणि बाकीची जी पूजा आहे ती फक्त तांदळाची रास मांडून जरी केलं तरीही चालतं. त्या तांदळाच्या राशीवर आपण ज्या काही गोष्टी पूजेमध्ये वापरत असतो त्या ठेवायच्या आहे, पण प्रत्येकाची पूजा मांडणी ही वेगळीच करायची आहे. भलेही तुम्ही एका पाटावर मांडा पण प्रत्येकाची वेगळी पूजा मांडा, एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. आता ह्या पूजा मांडणीमध्ये कशाचा समावेश असतो तर बघा, ज्या पिकांचा हंगाम असतो त्याच पिकांचा समावेश या ठिकाणी केला जातो. जसे की गाजर आहे, तीळ आहे, ऊस आहे, हरभरे आहे, गूळ आहे, काही ठिकाणी शेंगदाण्याचाही वापर केला जातो, वालाच्या शेंगा आहे. जसं तुमच्या भागामध्ये ज्या गोष्टींचा समावेश केला जातो त्या गोष्टी नक्कीच तुम्ही वापरू शकतात. आता अशा पद्धतीने आपल्याला सुगड पूजा करायची आहे. सुगड पूजा करून झाल्यानंतर, पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे सुगड पूजा झाकून ठेवायची आहे. सुगड पूजा आपल्याला उघडी ठेवायची नाही. सगळी पूजा मांडणी करून झाल्यानंतर, हळदी कुंकू अर्पण करून झाल्यानंतर त्यावर एक स्वच्छ कपडा किंवा कोरा एखादा ब्लाऊज पीस असेल तर तो देखील तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकतात. अशा पद्धतीने सुगड आपल्याला झाकून ठेवायची. त्यानंतर संक्रांती देवीकडे प्रार्थना करायची की माझ्या घरचं जे वैभव आहे ते कायमस्वरूपी असंच राहू दे, अन्नपूर्णा मातेचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद माझ्या घरावर कायमस्वरूपी राहू दे, अशा प्रकारे आपल्याला ती प्रार्थना करायची आणि ते झाकून ठेवायचं. अशा पद्धतीने आपल्याला सुगडच्या बाबतीत महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर या दिवशी दान आवर्जून करावं. पण नेमकं दान कशा पद्धतीनं करावं तर पूर्वीच्या काळी म्हटलं तर विविध गोष्टींचं दान केलं जायचं, जसं की गाय दान केली जायची, सोनं नाणं दान केलं जायचं, भांडे दान केले जायचे. पण आजकाल तशी परिस्थिती राहिली नाही. अशा पद्धतीने आपण दानधर्म करू शकत नाही. त्यामुळे जर दान करायची जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तांदूळ दान करू शकता, तिळाचं दान करू शकता, गुळाचं दान करू शकता, मूग जे आहे ते देखील तुम्ही दान करू शकतात. या व्यतिरिक्त जे तुमच्या आर्थिक क्षमतेनुसार दान करणं शक्य होणार आहे ते अर्थात तुम्ही दान करू शकतात. आता आर्थिक क्षमतेनुसार जर आपण अगदी छोटीशी जरी गोष्ट दान केली तरीही त्याचं जे काही फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत असतं. फक्त दान करत असताना ते गुपचूप करावं, अगदी त्याचा कधीही ढिंडोरा पिटवू नये, एवढंच या ठिकाणी सांगणं आहे. त्यानंतर आपल्याला घरामध्ये तिळाचा होम आवर्जून करायचा आहे. तो तुम्ही संध्याकाळच्या वेळेस करू शकतात किंवा जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करतात तेव्हा जरी केलात तरीही चालतं. त्यासाठी एक छोटीशी पंती घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, दोन ते तीन कापराच्या वड्या टाकायच्या आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे. अशा प्रकारे आपल्याला तिळाचा होम करायचा आहे आणि त्याचा जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. असं केल्याने देखील घरातलं वातावरण शुद्ध होण्यासाठी मदत मिळते, घरातल्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त जी काही नकारात्मकता आहे ती देखील दूर जाते.
आता हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न असा की गरोदर स्त्रियांनी पूजा करावी का? तर अर्थात गरोदर स्त्रियांना पूजा करायला कुणीही बंदी घातलेली नाही, तर नक्कीच तुम्ही ही पूजा मांडणी करू शकतात. फक्त मासिक धर्म असेल तर आपण पूजा मांडणी करू शकत नाही. घरातील एखादी दुसरी स्त्री असेल तर तिने नक्कीच पूजा करावी. आता या दिवशी काय करू नये तर मांसाहार करू नये. अर्थात मांसाहार संक्रांतीच्या दिवशी कोणीही करत नाही, पण बऱ्याच ठिकाणी असं होतं की घरातली पुरुष मंडळी बाहेर जाऊन मांसाहार करते, तर चुकूनही तसं देखील करू नका. जर तुम्ही बाहेर जाऊन मांसाहार करणार असाल तर ते देखील चुकीचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मांसाहार हा वर्ज्यच आहे, पण तेही पाळणं जर आपल्याला शक्य होत नसेल तर कमीत कमी सणवार तरी आपल्याला पाळायचे आहे. या व्यतिरिक्त ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला संक्रांतीच्या दिवशी करायचं आहे. त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी बांगड्या भरल्या जातात. तर बांगड्या भरताना शक्यतो हिरव्या रंगाच्याच बांगड्या भरण्याचा प्रयत्न करा, पण तुमच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही रंग निवडू शकतात. पण हिरवा जो रंग आहे तो उठून दिसतो आणि सौभाग्याचं प्रतीकही मानलं जातं, त्यामुळे आवर्जून हिरवा रंग तुम्ही निवडू शकतात. या व्यतिरिक्त बांगड्या भरताना एक चूक अशी होते की आपण समजा एक डझन बांगड्या घेतल्या तर एका हातात सहा, एका हातात सहा अशा पद्धतीने बांगड्या घालतो, पण हे चुकीचं आहे. एका कुठल्याही हातामध्ये एक बांगडी आपल्याला जास्तीची घालायची आहे. जर तुम्ही कासाराकडे जाऊन बांगड्या भरणार असाल तर त्या ठिकाणी ते आपोआप आपल्याला एक बांगडी जास्तीची देतात. पण आपण बऱ्याचदा असं होतं की आपण विकत बांगड्या घेऊन येतो आणि घरीच मग त्या बांगड्या घालून घेतो, तर तसं करणार असाल तरीही आपल्याला एक बांगडी जास्तीची घालायची आहे हे लक्षात घ्या. आणि ह्या बांगड्यांमध्ये एक का होईना बांगडी आपल्याला लाखेची घालायची आहे. लाखेची बांगडी तुमच्या इथे जर उपलब्ध झाली तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणाहून खरेदी करून आणा आणि ती बांगडी तुम्ही घाला. संक्रांतीच्या दिवशी लाखेची बांगडी घालायला विशेष असं महत्त्व असतं, त्यामुळे हा एक नियम आवर्जून पाळा. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा की आपण जी सुगड पूजा मांडणी केलेली आहे त्याचं नंतर काय करायचं किंवा ही पूजा मांडणी कधी उचलायची. तर काही ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू केलं जातं. आता हळदी कुंकू म्हटलं तर विविध प्रकारचे वाण दिले जातात, पण काही ठिकाणी असंही असतं की संध्याकाळच्या वेळेस पाच सवाष्णांना घरी बोलावलं जातं आणि जे सु सुगड आपण पूजेमध्ये मांडलेले आहे त्या सवाष्णांना दिले जातात. एक एक करून असं पाच सुगड पाच सवाष्णांना दिले जातात. अशा प्रकारचं जर तुमच्या भागात करत असतील तर तुम्ही तसं नक्कीच करू शकतात, पण सणाच्या दिवशी गर्दी असते, तुम्हाला त्या दिवशी शक्य झालं नाही तर तुम्ही दुसऱ्या दिवशी देखील ते करू शकतात. पण सवाष्णांना सुगड देण्या अगोदर आपल्याला एक छोटंसं काम अजून असं करायचं की त्यातली एक जी सुगड आहे ती आवर्जून आपल्याला सर्वप्रथम आपल्या तुळशी मातेजवळ ठेवायची आणि मग इतर सवाष्णींना ती सुगड द्यायची आहे. ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर पूजा मांडणीमध्ये आपण जे काही तांदूळ वगैरे वापरले आहे ते आपण पक्ष्यांना टाकू शकतो किंवा जे काही पदार्थ ठेवलेले आहे जसं की ऊस ठेवलेला आहे, तिळगुळ ठेवलेले आहे, तांदूळ ठेवलेले आहे, पक्ष्यांना देऊ शकतात किंवा ते प्रसाद म्हणून आता समजा गाजर असतात, बोरं असतात, ऊस असतो, हे आपण जरी प्रसाद म्हणून खाल्लं तरीही चालतं किंवा सवाष्णांना तुम्ही देणार असाल तर मग ते त्या साहित्यासह आपल्याला ते सुगड द्यायचं आहे. आणि जी काही फुलं वगैरे आपण अर्पण केलेली आहे ती अर्थात निर्माल्यात आपल्याला टाकून द्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहे आणि या ठिकाणी ज्या गोष्टी आपल्याला टाळायला सांगितल्या आहेत त्याबाबत देखील विचारपूर्वक काळजी घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.